27 ऑगस्टला आंतरवाली सराटी सोडणार आहे. मराठ्यांना आवाहन आहे की त्यांनी दिसेल त्या मार्गानं मुंबईत दाखल व्हायचं आहे. आता माघार नाही, आरक्षण घेऊ आणि ओबीसीतूनच घेऊ. मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा ही हाक दिली आहे. 29 ऑगस्टला मुंबईच्या आझाद मैदानावर जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसणार आहेत. यासाठी गावागावातला मराठा समाज पुन्हा एकदा जोरात तयारीला लागलाय. गावागावात बैठका घेऊन त्या आंदोलनाचं सगळं नियोजन मराठा समाजाकडून केलं जात आहे. चलो मुंबईची पत्रकं ठिकठिकाणी वाटण्यात येत आहे. गणेशोत्सवातच Manoj Jarange Patil यांचं हे आंदोलन होणार असल्यानं आम्ही आमच्या बाप्पाचं मुंबईतच विसर्जन करणार, राज्यभरातून लाखो गाड्या मुंबईकडे निघणार आहेत असं जरांगेंनी म्हटलंय. याचबरोबर त्यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर आगपकड केली आहे. फडणवीस मराठ्यांना हलक्यात घ्यायचं नाही, मराठ्यांच्या नादी लागलात तर तुम्ही तुमच्यासोबत देशाचं सरकारसुद्धा अडचणीत आणणार, आंदोलनात दंगली घडवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे असा आरोपही जरांगेंनी केलाय. समाजाच्या एका पोराला जरी धक्का लागला तर संपूर्ण राज्य बंद करण्याचा इशारा सुद्धा जरांगे पाटील यांच्याकडून देण्यात आलाय. थोडक्यात जरांगेंनी आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा तापवायला सुरुवात केली आहे. पण जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाला यश येणार का? जो जनाधार या आधीच्या आंदोलनात जरांगेंना मिळाला होता तो यावेळीही मिळू शकतो का? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. 29 ऑगस्टच्या आंदोलनासाठी गावागावात चावडी बैठका घेऊन मराठा समाजाची मोठ बांधली जाते. Manoj Jarange Patil यांनी सुद्धा यासाठी नियोजन बैठका घेतल्या आहेत. मराठा समाजाला आपल्या गावात शेतीची कामं असल्यामुळं मुंबईत येऊन अनेक दिवस आंदोलन करणं त्यांना शक्य नाही. त्यामुळं जरांगे पाटील यांच्याकडून समाजाला पर्याय खुले करून देण्यात आलेत. 27, 28 आणि 29 ऑगस्ट असे सुरुवातीचे 3 दिवस फक्त समाजानं मुंबईत सोबत यायचं, त्यानंतर ज्यांना कामं आहेत ते माघारी फिरू शकतात असा पर्याय जरांगेंनी दिलाय. तसंच मराठा समाजाचे लोक आपले गणपतीसुद्धा गाडीवर बसून मुंबईत येणार आहेत. हा खूप मोठा रेकॉर्ड होणार आहे. राज्यभरातल्या मराठा समाजाच्या सगळ्या गणपतींची भव्य मिरवणूक यावेळी मुंबईत जाणार हा मोठा रेकॉर्ड आहे. आम्ही आमच्या बाप्पाचं मुंबईत विसर्जन करणार, राज्यभरातून लाखो गाड्या मुंबईकडे निघणार आहेत असं जरांगेंनी म्हटलंय. 29 ऑगस्टला होणारं हे आंदोलन मराठा आरक्षणासाठी आरपारची आणि अंतिम लढाई असणार आहे. 58 लाख कुणबी नोंदी मिळाल्या आहेत. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्रही मिळाले आहे. त्यामुळं ओबीसीमधून मराठा आरक्षण घेऊनच परत जायचं असा ठाम निर्धार जरांगे पाटील यांनी केलाय. तसंच त्यांनी फडणवीसांना त्यांच्याच एका वाक्याचा आधार घेत टार्गेट केलंय. लातूर दौऱ्यावर असताना फडणवीसांना जरांगेंच्या आंदोलनामुळे मुंबईतल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या मुद्द्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला, तेव्हा फडणवीसांनी तो पोलीस बघून घेतील असं उत्तर दिलं. यावरून जरांगेंनी संताप व्यक्त केला. फडणवीसांना भांडणं लावायचे, ते गोव्यात ओबीसी मेळाव्यासाठी गेले होते, त्यांनी तिथं जाऊन ओबीसी नेत्यांचे कान भरलेत. आंदोलनाच्या काळात राज्यात दंगल भडकवण्याचा त्यांचा डाव आहे. पोलीस बघून घेतील म्हणजे नेमकं काय, मग मराठे पण बघून घेतील असा स्पष्ट इशारा Manoj Jarange Patil यांनी दिलाय. एकूणच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून Manoj Jarange Patil पुन्हा एकदा चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
तसं पाहिलं तर 2023मध्ये तत्कालीन शिंदे सरकारच्या काळात Manoj Jarange Patil यांच्या मराठा आरक्षण आंदोलनानं चांगलाच पेट घेतला होता. सप्टेंबर 2023मध्ये आंतरवाली सराटीत जरांगेंच्या आंदोलकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला. तेव्हापासून जरांगेंचं हे आंदोलन देशभरात चर्चेत आलं. तेव्हा त्यांनी गृहमंत्री असलेल्या फडणवीसांनाच या लाठीचार्जसाठी जबाबदार धरलं. त्यानंतर शरद पवारांनी सुद्धा आंदोलनाच्या ठिकाणी जात जरांगेंची भेट घेतली होती. राज्यभरातून जरांगेंना मोठा पाठिंबा मिळत होता. या लाठीचार्जनंतर उपोषणाला बसलेल्या जरांगेंची तब्येत खालावली होती. तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः आंतरवाली सराटीत गेले आणि त्यांनी 40 दिवसांची मुदत मागून जरांगेंचं उपोषण सोडवलं. पण यावर पुढं काहीच न झाल्यामुळं 25 ऑक्टोबरला जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसले. तेव्हा सरकारच्या शिष्टमंडळानं त्यांची भेट घेऊन 24 डिसेंबरची मुदत मागितली आणि जरांगेंनी आंदोलन स्थगित केलं. अखेर 20 जानेवारीला जरांगेंनी मुंबईच्या दिशेनं कूच केलं. यावेळी जरांगेंना संपूर्ण राज्यातून मोठा जनाधार मिळाल्याचं दिसून आलं. प्रत्येक ठिकाणी जरांगेंचं मराठा समाजानं जंगी स्वागत केलं. त्यांच्या मुंबईपर्यंतच्या प्रवासासाठी मोठं नियोजन करण्यात आलं होतं. लाखोंच्या संख्येनं मराठा समाज जरांगेंच्या मोर्चात सहभागी झाला. पण मुंबईच्या वेशीवर नवी मुंबईत असतानाच मुख्यमंत्र्यांनी त्यांना सगळे सोयरेच्या अध्यादेशाची प्रत दिली आणि हा मोर्चा माघारी फिरला. पण सगळे सोयरेचा अध्यादेश लागू करून मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या जरांगेंच्या मागणीऐवजी सरकारनं फेब्रुवारी 2024मध्ये एक विशेष अधिवेशन बोलावलं. त्या अधिवेशनात मराठ्यांना शिक्षण आणि नोकरीत SEBC मधून 10% आरक्षण जाहीर झालं. सगळे सोयरे कायदा आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र यावर मात्र Manoj Jarange Patil ठाम राहिले. तेव्हा फेब्रुवारीत केलेल्या आंदोलनात जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांना चांगलंच टार्गेट केलं. मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यात फडणवीस अडथळा आहेत, त्यांच्यामुळं मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही असं ते वारंवार सांगत होते. या सगळ्याचा परिणाम असा झाला की देवेंद्र फडणवीस आणि भाजपबद्दल मराठा समाजात रोष निर्माण झाला. ऐन लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर हे झाल्यानं लोकसभेत याचा भाजपला मोठा फटका बसला. संपूर्ण महाराष्ट्रात भाजपचं मोठं पानिपत झालं. 2019ला महाराष्ट्रात सर्वाधिक 23 जागा लोकसभेला जिंकणाऱ्या भाजपला 2024च्या लोकसभेत फक्त 9 जागा जिंकता आल्या. मुख्य म्हणजे मराठवाड्यात भाजपचा माधव पॅटर्न वर्कआउट होत असताना मराठवाड्यात भाजपला एकही जागा जिंकता आली नाही. विदर्भातही भाजपला मोठा फटका बसला. जरांगे फॅक्टरमुळेच भाजपला या निवडणुकीत मोठं अपयश आल्याचं बोललं गेलं. महाविकास आघाडीतल्या काही नेत्यांनी सुद्धा आपल्या विजयात जरांगेंचा मोठा वाटा असल्याचं मान्य केलं होतं. साहजिकच Manoj Jarange Patil यांचं महत्त्व लोकसभा निवडणुकानंतर जास्तच वाढल्याचं दिसून आलं. मुख्य म्हणजे जरांगेंनी या निकालाचा दाखला देत फडणवीस विरोधाचा आपला आवाज आणखी आक्रमक केला.
मराठा समाजाचा जरांगेंना असलेला पाठिंबा यामुळे काही महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं जरांगेंचं राजकीय महत्त्व सुद्धा वाढलं आणि अनेक नेत्यांनी जरांगेंचा पाठिंबा मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. यामुळं विधानसभेतही जरांगेंचा हा करिश्मा कायम राहिला तर राज्यात महायुतीची सत्ता उलथून पडेल अशी वातावरण निर्मिती झाली होती. पण विधानसभेआधी जरांगेंच्या काही भूमिका बदलांमुळे जरांगे बॅकफुटला आल्याचं पाहायला मिळालं. सुरुवातीला त्यांनी मुस्लिम धर्मगुरूंची भेट घेत जातीय राजकारणाला धार्मिक एकीकरणानं उत्तर द्यायचा प्रयत्न केला. त्यात त्यांनी मराठा समाज विधानसभा निवडणूक लढणार अशी भूमिका जाहीर केली. लढणार आणि पाडणार असा एक वेगळाच पॅटर्न त्यांनी त्यावेळी सांगितला होता. त्यांनी मराठा समाजाच्या उमेदवारांना निवडणुकांसाठी अपक्ष अर्ज दाखल करायला सांगितले. त्यानंतर कुठे लढायचं आणि कुठं पाडायचं हे ठरवू असं त्यांनी सांगितलं होतं. त्यांच्या आदेशानुसार मराठा समाजाच्या उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले. त्यानंतर जरांगेंनी लढण्यासाठी विधानसभा मतदारसंघांची नावं सुद्धा जाहीर केली. पण एका रात्रीत आपला हा निर्णय बदलत दुसऱ्या दिवशी त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली. मराठा समाजाचं नुकसान होऊ नये, आरक्षणाची मागणी मागे पडू नये म्हणून आपण असं केल्याचं त्यांनी सांगितलं. पण यामुळं निवडणुका लढण्यासाठी इच्छुक असलेला मराठा समाज त्यांच्यावर चांगलाच नाराज झाला. त्यातच महायुती आणि भाजपनं मायक्रो ओबीसी प्लॅन ॲक्टिव्ह करत ओबीसी समाजातले छोटे छोटे जातसमूह आपल्या बाजूनं केले. त्यामुळं विधानसभेत महायुतीला मोठं यश मिळालं. मुख्य म्हणजे तब्बल 132 जागा जिंकत भाजप राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष ठरला आणि ज्यांना जरांगेंनी सर्वाधिक टार्गेट केलं ते देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर जरांगे पाटील यांची लोकप्रियता कमी झाल्याची चर्चा झाली. जून आणि जुलैमध्ये जरांगेंनी पुन्हा एकदा आंदोलन केलं, पण सरकारला पुन्हा मुदत देत त्यांनी आपलं आंदोलन स्थगित केलं. पण आता 29 ऑगस्टपासून चलो मुंबईचा नारा देत Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा ताकदीनं मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलून धरलाय. त्यामुळं Manoj Jarange Patil back in action आलेत. यामुळं जरांगेंचं महत्त्व कमी झालंय असं म्हणता येत नाही. याचं पहिलं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्थानिक पातळीवरची समीकरणं खूप महत्त्वाची ठरतात. या निवडणुकांमध्ये थेट गाव, शहर आणि प्रभाग पातळीवरील मतदार महत्त्वाचा असतो. जरांगेंनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जे जनआंदोलन उभं केलं त्यात त्यांना ग्रामीण भागातून मोठा प्रतिसाद मिळाला. ग्रामीण भागात आजही जरांगेंचा प्रभाव आहे आणि त्यांच्या शब्दाला मान आहे. त्यातच स्थानिक पातळीवर मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष जास्त तीव्र होण्याची शक्यता आहे. या निवडणुका 27% ओबीसी आरक्षणासह घेण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टानं दिलाय. आता मराठा समाजातील अनेक लोकांना कुणबी दाखले मिळाल्यामुळं हे उमेदवार ओबीसी प्रवर्गात येणार आहेत. यामुळं साहजिकच ओबीसी आरक्षणातली स्पर्धा सुद्धा वाढणार आहे. ओबीसी आरक्षित जागांसाठी जर मराठा उमेदवारांना कुणबी दाखल्यांमुळे प्रवेश मिळाला तर मराठा आणि ओबीसी गटांमध्ये जागांसाठी तीव्र संघर्ष होईल. यामुळे मराठा समाजाच्या मतांसाठी पुन्हा एकदा जरांगेंचं महत्त्व वाढणार हे स्पष्ट होतं. यातला दुसरा मुद्दा आहे तो विरोधकांचा. सध्या राज्यात विरोधी पक्ष सरकारला घेरण्याचा प्रयत्न करत असले तरी त्यांच्याकडे सरकार उलथून पाडण्यासाठी अपेक्षित संख्याबळ नाही. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी विरोधकांना आपली ताकद वाढवणं जास्त महत्त्वाचं ठरतं.
आता स्थानिक पातळीवरच्या निवडणुकांसाठी विरोधकांना स्थानिक मुद्दे उचलून निवडणुकांना सामोरं जावं लागणार आहे. पण अशावेळी ग्रामीण भागात जातीच्या मुद्द्यावर निवडणूक जाण्याची शक्यता जास्त असल्यानं विरोधक जरांगेंना पाठबळ देऊ शकतात. जरांगेंनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी संघर्ष तीव्र केल्यानं मराठा समाजाला आकर्षित करण्यासाठी त्यांना पाठिंबा देणं विरोधकांसाठी महत्त्वाचं ठरतं. यासोबतच देवेंद्र फडणवीस यांचं राजकीय वजन सुद्धा पुन्हा एकदा वाढल्यामुळं आता त्यांना अस्थिर करण्यासाठी महायुतीतले अंतर्गत विरोधकही जरांगेंना पाठिंबा देऊन आपला हेतू साध्य करू शकतात असं बोललं जात आहे. त्यामुळंच जरांगेंचं महत्त्व आगामी काळात वाढू शकतं. यासोबतच 29 ऑगस्टच्या आंदोलनासाठी राज्यभरातून लाखोंचा मराठा समाज पुन्हा एकदा मुंबईकडे कूच करणार असल्यामुळं गेल्या 8 महिन्यात मराठा आरक्षणाची थंड पडलेली मागणी पुन्हा एकदा जोर धरणार आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाचं आरक्षणासाठी पुन्हा एक होणं हे सत्ताधारी महायुतीला अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळंच जरांगे पाटील यांचा आता होणाऱ्या आंदोलनाला विशेष महत्त्व प्राप्त झाल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? जरांगेंच्या या आंदोलनाला पुन्हा एकदा यश मिळणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.